नमस्कार, माझे कोकणच्या बातमीपत्रात मी दुर्वा कांबळी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूया हेडलाईन्स. पनवेल तहसील कार्यालयातील महसूल सहाय्यक किरण गोरे लाचलुचपत विभागाच्या जाळ्यात, चाळीस हजाराची लाच घेताना पकडले रंगेहात. पेणमध्ये आंबेघर मृदगंधार सोसायटीत चोरी, तीन फ्लॅट फोडून दागिने व रोकड लंपास. वारंवार होणाऱ्या चोऱ्यांमुळे नागरिक भयभीत. नवी मुंबईतील सिडकोच्या घरांच्या व्यतिरिक्त गरजेपुरते बांधकाम केल्याने घरमालकांना अतिरिक्त कराची नोटीस. करवाढीला उबाठा शिवसेना पक्षाचा विरोध. आणि रत्नागिरीमध्ये विशेष कारागृहातील स्वातंत्र्यवीर विदा सावरकरांच्या कोठडीचे सुशोभीकरण होणार. नूतनीकरण कामाचे उपमुख्यमंत्री फडणवीसांच्या हस्ते भूमिपूजन संपन्न. आता पाहूया सविस्तर वृत्त. पनवेलमध्ये तहसील कार्यालयातील महसूल सहाय्यक किरण गोरे यांनी शेती संदर्भातील कामासाठी एक लाख तीस हजाराची मागणी केली होती. मात्र शेतकऱ्याने ही तक्रार नवी मुंबई लाचलुचपत विभागाला केल्यानंतर गोरे यांनी मला फक्त चाळीस हजार द्या अशी मागणी केली. त्यानुसार लाचलुचपत विभागाने पैसे देताना गोरे यांना रंगेहात पकडले आहे. भोगवटदार वर्ग दोनची जमीन भोगवटदार वर्ग एक मध्ये करण्यासाठी ही लाच मागण्यात आली होती. तक्रारदार जयदास कमलाकर गायकर राहणार गिरवले यांच्या तक्रारीनंतर नवी मुंबई लाचलुचपत विभागाने पनवेल तहसील कार्यालयातील महसूल सहाय्यक किरण गोरे याला अटक केली आहे.
मी तीन जानेवारीला अर्ज केलेला. आपण वडिलांची जमीन आहे, वडिलांच्या जमिनीसाठी आपण भोगवटदार दोन म्हणजे बत्तीस गजची जमीन आपण त्याला कन्सिडर करतो. बत्तीस गजची जमीन एक भोगवटा दोनचा आपल्याला एक वर्ग करायचा होता, त्यासाठी मी तीन जानेवारीला अर्ज केलेला. अर्ज करून जवळजवळ सव्वा दोन महिने झाले, पण अद्याप त्याचा रिझल्ट अद्याप रिझल्ट आला नव्हता. तर मी त्या अनुषंगाने लाचलुचपत म्हणजे नवी अँटी करप्शन ब्युरो नवी मुंबई यांचा संपर्क साधला. त्यातल्या त्यात त्याच्यामध्ये इन बिटवीन काय झालं की माझा क्लासमेट गणेश गणेश म्हणून आहे, त्यांच्या थ्रू मी अँटी करप्शन ब्युरो नवी मुंबई यांच्यामार्फत संपर्क केला. साधारणतः मी चार मार्च दोन हजार चोवीसला मी तिथे अर्ज तिथे मी नोंद केली या याची जे मी आता जे पण काय केले त्याची नवी मुंबई अँटी करप्शन ब्युरोमध्ये.
त्यानंतर मी त्या तीन चौदा तीन आम्ही ट्रॅक रचलं होतं त्याच्यामध्ये, पण ते त्यासाठी रेकॉर्डिंग चालू होतं. पण आत्ताचा जो ट्रॅप होता तो यासाठी होता, तो अण्णा गोरे अण्णा आहेत, एक सहाय्यक सहाय्यक अधिकारी म्हणून आहेत किंवा सहाय्यक कारकून आपण त्याला म्हणूया, सहाय्यक कारकून म्हणून तिथे काम करतायत. त्यांनी माझ्याकडून चाळीस हजारची लाच घेताना, म्हणजे आपली जमीन चव्वेचाळीस सर्वे नंबर चव्वेचाळीस चा क्षेत्र साधारणतः चौतीस गुंठ क्षेत्र होतं आपला, तर त्याचं मला एकरीप्रमाणे या हिशोबाने त्यांनी चाळीस हजार रुपये मागणी केली. ठीक आहे, ती मागणी करता मी आम्ही केलेल्या प्लॅनिंगनुसार किंवा योजनेनुसार ती आम्ही anti corruption bureau mister Sanjay Patil साहेब यांच्याशी कॉन्टॅक्ट केला, संपर्क साधला. त्यानंतर मग हा सापळा एक दीड तासापूर्वी रचला गेला. त्यानंतर जसं त्यांनी डिमांड केलं चाळीस हजार, मी त्याच्यावर पूर्तता म्हणून एक तासा एक तास त्यांच्याकडे वेळ मागितला. एक तासानंतर जसं आम्ही त्यांना पैसेचं देणं केलं, पैसे देणं केलं, पैसे देणं केल्यानंतर बाकी आम्ही ज्या त्या म्हणण्याप्रमाणे ट्रॅक जो होता, सापळा जो रचला होता, ते ए सी पी, त्यानंतर त्यांचे सहाय्यक वगैरे सगळे आजूबाजूलाच होते. त्यानंतर जसे पैसे दिले त्याप्रमाणे लगेच त्यांना पकडण्यात आलं.
पेण पोलीस ठाण्याच्या हद्दीतील आंबेघर मृदगंधार सोसायटीमध्ये चोरीची घटना घडली आहे. सोसायटीच्या बागेश्री बिल्डिंगमध्ये तळमजल्यावर असलेला रूम नंबर चार आणि पहिल्या व दुसऱ्या मजल्यावर असलेले एकूण तीन फ्लॅट अज्ञात चोरट्याने फोडून एकूण एक लाख चौऱ्याहत्तर हजार चारशे नव्वद रुपये सोन्याचे दागिने आणि रोकड अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली आहे. काही दिवसांपूर्वीच पेण शहरातील तेरा घरांची आळी येथे सहा ब्लॉकमध्ये चोरी झाली होती. आता पुन्हा एकदा आंबेघर येथे चोरट्यांनी तीन बंद फ्लॅट फोडून पळ काढल्याने तालुक्यात होत असलेल्या चोऱ्यांमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झाले. या चोरीच्या घटनेचा पेण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस निरीक्षक देवेंद्र पोळ यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास समेत बेग करत आहेत. नवी मुंबईतील महापालिका हद्दीत मागील चाळीस वर्षांपूर्वी बांधलेल्या सिडकोच्या घरांच्या व्यतिरिक्त गरजेपुरतं बांधकाम केल्याने त्या अतिरिक्त घरांवर नवी मुंबई महानगरपालिकेने अतिरिक्त कर लागण्यासाठी संबंधित घरमालकांना नोटीस बजावली असून जवळपास दहा हजारांच्या वर घरमालकांना अशा प्रकारे नोटीस बजावण्यात आली आहे. या करवाढीला उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाने विरोध केला आहे. या संदर्भात ठाणे जिल्ह्याचे खासदार राजन विचारे यांनी अतिरिक्त आयुक्तांची महापालिका मुख्यालय येथे चर्चा करून संबंधित कराला विरोध केला असून जर ही करवाढ तात्काळ रद्द करण्यात आली नाही तर शिवसेना रस्त्यावर उतरेल अशा प्रकारचा इशारा यावेळी खासदार राजन विचारे यांनी दिलाय.
नवी मुंबई महापालिकेने अचानक जवळजवळ बावीस हजार लोकांना सर्वेक्षण करून या ठिकाणी जी त्या ठिकाणी घरं बांधली होती अनधिकृत, त्या घरांना त्या ठिकाणी तीन पट टॅक्स वसूल करण्याचा जो गेले कित्येक वर्षापासूनचा पेंडिंग हा विषय आहे. आणि जवळजवळ ही जी लोकं आहेत ते पंचवीस तीस वर्षापासून या ठिकाणी राहत आहेत, टॅक्स भरत आहेत आणि त्यांना आता ते तीन पट दंड आकारून हे करण्याचा जो निर्णय, मला वाटतं चार वर्षापासून या इकडे कुठली बॉडी नाही, इथे निवडणुका झालेल्या नाहीत, लोकप्रतिनिधी नाहीत आणि असं असताना आज बजेट सादर केल्यानंतर त्या बजेटमध्ये सुद्धा आम्हा सांगितलं गेलं की या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा टॅक्स वाढवलेला नाही आणि असं असताना हा नवीनच या ठिकाणी हे आणून आज त्या सर्वसामान्य माणसाला हे करण्याचं त्यांनी हे केलेलं आहे. आणि तुम्ही बघितलं असेल तीन पट टॅक्समध्ये त्या सर्वसामान्य माणसाला ते परवडणारच नाही. बरं, तो गेले पंचवीस वर्षापासून तो टॅक्स भरतोय आणि त्याकडे तुम्ही परत तीन पट हे वसूल करणार, त्यामुळे हे जी काही करवाढ केलेली आहे ती बरोबर नाही. यासाठी आम्ही त्यांना सांगितले त्या नोटिसा तुम्ही थांबवा आणि करवाढ करू नका. भविष्यामध्ये नगरपालिका ज्यावेळेला इलेक्शननंतर नवीन बॉडी जेव्हा येईल त्यावेळेला त्या धोरणात्मक निर्णय घेऊ, त्यावेळेला तोपर्यंत हे का हे थांबवावं अशी विनंती त्यांना प्रशासनाला केलेली आहे.
जसं तुम्ही आता म्हणालात की धोरणात्मक निर्णय आहे, तरी महापालिका स्वतःच्या हट्टापायी किंवा युडीच्या सांगण्यावरून अशा प्रकारचा निर्णय घेते मनमानी.
आज आज तुम्ही बघितलं असेल तुम्ही बजेट लोकांना भू भूलथापा घालून की आम्ही करवाढ केली नाही, मग ही कसली करवाढ तुम्ही करता? आज बावीस हजार लोकांना नोटिसा काढलेल्या आहेत, म्हणजे आता त्याच्या टप्प्याटप्प्याने सुरू केलेले आहेत. आज दोन हजार लोकांना काढले आहेत म्हणजे कुटुंबाला. आता अजून बाकीचे प्रोसेसमध्ये अजून जवळजवळ वीस हजार लोकांची हे तयारी चालू आहे. असं असताना जर तुम्ही करवाढ करत नाही, बजेटमध्ये केलेली नाही, असं असताना ही करवाढ तुम्हाला कोणा कोणाला तुम्ही हे केलेलं आहे, कोणाच्या आदेशाने केलेलं आहे? तर ह्या अशा पद्धतीने मनमानी चालणार नाही. आणि शेवटी जनतेच्या ह्याच्यामध्ये तुम्ही जर बघितलं असेल सर्वसामान्य माणूस हा तीन टक्के तीन पट हे भरू शकत नाही, त्यामुळे ही त्याला स्थगिती द्यावी आणि हे सर्व काम थांबवावं अशी आम्ही प्रशासनाला विनंती केली.
खरं तर आपण बघत असाल, प्रत्येक वेळी या ठिकाणी काही नेते येतात आणि सांगतात की करवाढ करू नका, अशा प्रकारचा अर्थसंकल्प झाला जरा, आणि अशा प्रकारची करवाढ त्यांच्या डोळ्यांच्या पुढे आहे.
अहो अहो पण आता सत्ताधारी इथे बसलेले आहेत, ते काय झोपलेले आहेत का? तुम्ही त्या खात्याच्या मंत्र्याकडून ते स्टे का नाही आणू शकत?
त्या मंत्र्यांचं तुम्ही जेव्हा तुम्हाला कळलं, जेव्हा नोटीस जेव्हा या नवी मुंबई शहरातल्या दो दोन हजार कुटुंबाला इथे ज्यावेळेला नोटिसा येतात आणि तुम्ही सांगता की आम्ही कुठल्याही प्रकारची करवाढ या बजेटमध्ये केलेली नाही, आणि असं असताना तर दोन हजार लोकांना तुम्ही नोटिसा दिल्या आहेत आणि बाकीचे वीस हजार लोकांना नोटिसा द्यायच्या आहेत, हे चुकीचं आहे आणि हे खपवून घेतलं जाणार नाही. आणि आज ह्या पद्धतीने नाहीतर आम्हाला रस्त्यावर जनतेसाठी रस्त्यावरती यावं लागेल.
रत्नागिरी येथील विशेष कारागृहातील स्वातंत्र्यवीर वि दा सावरकर कोठडीचं सुशोभीकरण आणि बंदींसाठी सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी नूतनीकरण व मजबूतीकरण कामाचे भूमिपूजन उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांच्या हस्ते कोनशिला अनावरण करून करण्यात आले. आठ कोटी चोवीस लाख रुपयांच्या निधीमधून ही कामे होणार आहेत. काल रत्नागिरी दौऱ्यावर असताना उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी विशेष कारागृहातील स्वातंत्र्यवीर वि दा सावरकर यांच्या कोठडीला भेट दिली. स्वातंत्र्यवीर वि दा सावरकरांच्या प्रतिमेला वंदन केल्यानंतर त्यांच्या छायाचित्र दालन आणि हस्तलिखिताची देखील त्यांनी पाहणी केली. यावेळी सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, पालकमंत्री उदय सामंत, खासदार सुनील तटकरे, आमदार yogesh kadam यांनी पुष्प वाहून वंदन केले. यावेळी कारागृहाचे अप्पर पोलीस महासंचालक अमिताभ गुप्ता, उपमहानिरीक्षक योगेश देसाई, जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंग, मुख्य कार्यकारी अधिकारी कीर्तिकिरण पुजार, पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी, अधीक्षक रामराजे चांदणे आदी उपस्थित होते. रत्नागिरी जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय व पोलीस वसाहत नूतन इमारत भूमिपूजन सोहळ्याला काल राज्याचे उपमुख्यमंत्री devendra fadnavis रत्नागिरी येथे आले होते. यावेळी रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघावर महायुतीचाच उमेदवार निवडून येणार असं ठाम मत उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी व्यक्त केले.
रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाचा तिढा सुटला आहे आणि महायुतीच इथे लढणार आहे आणि महायुतीच
चिन्ह चिन्ह कोणतं असेल? चिन्ह कोणतं असेल?
महायुतीचं चिन्ह.
राहुल गांधी यांची भारत जोडो न्याय यात्रा ही आज पंधरा मार्च रोजी भिवंडीत दाखल होणार आहे. वंजारपट्टी नाका, भिवंडीच्या रिव्हर ब्लॉक मार्गे स्वर्गीय आनंद चौक आणि त्यानंतर कल्याण ब्लॉक मार्गे सोनाळे गावात सभेला संबोधित करणार आहेत. त्या दृष्टीने भिवंडीत राहुल गांधींच्या आगमनापूर्वी ठाण्याचे अतिरिक्त सीपी झोन टू चे डीसीपी यांच्यासह सर्व पोलीस ठाण्यातील वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी शहराच्या कानाकोपऱ्यात सुरक्षेचा आढावा घेतलाय. अतिरिक्त सीपी आणि त्यांच्या संपूर्ण टीमने त्यांच्या सर्व मार्गांचा आढावा घेतलाय. या बातमीसह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. तुम्ही पाहत रहा फक्त माझे कोकण.